नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला नवीन रेणापूर नाक्यापासून अगदी साई रोडला गेल्यानंतर तिथून रेल्वे स्टेशनचे जे बॅकसाईडचा भाग आहे त्या भागामध्ये फक्त 24 लाखामध्ये 2000 स्क्वेअर फूट जागा विक्रीसाठी आलेली आहे. सातपाण्याने सँक्शन लेआउट आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. त्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हा प्लॉट दाखवला जाईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे रेल्वे स्टेशन जे आहे आपलं लातूरचं, त्या त्या बॅक साईडला या ठिकाणी रेल्वे स्टेशनच्या बॅक साईडला या ठिकाणी तुम्ही बघू शकता 40 बाय 50चा खुल्ला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. 1200 रुपये स्क्वेअर फूट याप्रमाणे या प्लॉटचा रेट आहे. मित्रांनो, या ठिकाणी जवळपास वरच्या साईडला 2000, 2200, 1600, 1800 रुपयाची रेंज आहे. अर्जंट प्लॉट विकणे असल्यामुळे तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये हा जो दिसतोय तुम्हाला मुरुम टाकलेला या ठिकाणी हा मेन रोड आहे. मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. 1200 रुपये पर स्क्वेअर फुटाप्रमाणे तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क करा, आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. ऑनलाईन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ऑनलाईन ऑफलाईन रजिस्ट्रेशनसाठी ऑप्शन आहे आणि लवकरात लवकर हा प्लॉट खरेदी करा. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.